शिवराम, ए शिवराम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज गावातील अकोले तालुक्यातील कुचित असलेलं उंचखडक बुद्रुक या गावामधील चहाचा कार्यक्रम काय असतो हे तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर मित्रांनो, चहाचा कार्यक्रम काय असतो, जेव्हा एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न असतं त्याच्या अगोदर 2 दिवस अगोदर सगळ्या गावाला आमंत्रण दिलं जातं का चहाचा कार्यक्रम आहे, तुम्ही चहा पिण्यासाठी घरी या. प्रत्येक घरामध्ये जातात, सांगतात का चहाला या. तर चहाचा कार्यक्रम हा संध्याकाळी घेतला जातो. तर तो कार्यक्रमाची वेळ असते 7 वाजता किंवा 7:15 असं टाईमनुसार सांगतात का या या टायमाला तुम्ही चहा पिण्यासाठी आल्यानंतर मित्रांनो तिथं आल्यानंतर सगळे गावातले लोक, ज्येष्ठ नागरिक सर्व एकत्र येतात चहा पिण्यासाठी. हा कार्यक्रम कधी आहे, कधी लग्न आहे, तुम्हाला लग्नासाठी काय काय जाण्यासाठी, आणि त्यानंतर तुम्हाला एक ताट ठेवलं जातं. त्या ताटामध्ये तिथं म्हणजे प्रत्येक म्हणजे एक ताट केलं जातं, त्यामध्ये पान असो, बिडी असो, सिगरेट असो, काडीची पेटी असो, कोणाला तंबाखू, चुना, अशा बडीशेप, ज्यांना जी तलप आहे ती तलप तिथं मित्रांनो आणली जाते आणि त्यांना दिली जाते. आणि ते पान कोणी पान खाऊन खाता खाता ऐकत असतं, तर कोणी बडीशेप खाता खाता ऐकत असतं, तर कोणाला चहा पितात, तर ज्यांना जे लागतं ते तिथं दिलं जातं. आणि ज्येष्ठ नागरिक उठतो आणि तिथे सांगत असतो का अशा अशा ठिकाणी तुम्हाला इथे इथे या मंगल कार्यालयामध्ये बुक केलं आहे, तिथं जाण्याची सोय अशी केली, प्रत्येक अशी गोष्ट सांगत असतात.
2 मिनिटं यांना देऊ दे ना दादांना.
ताट पाहिजे ना तुला.
तुमच्या मला दिवसाची किती पोळ्या फोटो काढत तुम्ही ते
हा
तुमच्या
हा
गुळाचा आहे, गुळाचा.
शिवराम, ए शिवराम.
मी आता पाणी घेतो ना.
दादा, बिगर साखरेचं आहे बरं का?
नाही रे, माल नाही घेत.
बिगर साखर आहे.
बिगर साखर नाही करतात. पानच पानच लोक माल नाही घेत.
खाली बसा, खाली इथं ते चहा आहे.
पाणी द्या ना. दिलं.
तर ही गावची प्रथा मित्रांनो तुम्हाला कशी वाटली? आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.